नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat चोवीस तास. मुंबईच्या सांताक्रूज पूर्वेकडील वाकोला यशवंतनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून यंदा अयोध्येतील राम मंदिराचा देखावा उभारण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार संजय पोतनीस यांच्या मार्गदर्शनाखाली मागील चाळीस वर्षापासून मंडळ गणेशोत्सव साजरा करते. दरवर्षी विविध धार्मिक ठिकाणांचे देखावे या ठिकाणी उभारले जातात. यंदा संपूर्ण भारतवासियांचे राम मंदिराचे स्वप्न पूर्ण झाले, मात्र अजूनही सर्वांनाच अयोध्येतील राम मंदिराचे दर्शन घेता आले नाही. म्हणून मुंबईकरांना राम मंदिराचा अनुभव घेता यावा यासाठी यशवंतनगर गणेशोत्सव समितीकडून प्रति अयोध्या राम मंदिर या ठिकाणी उभारण्यात आले. या मंदिरात अयोध्येतील प्रति राम मूर्ती गणेश रूपात बसवण्यात आली आहे. गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील नागरिकांसह मुंबई उपनगरातील हजारो गणेश भक्त इथे येत आहेत.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यशवंतनगर याला यावर्षी आमचं चाळीसावं वर्ष आहे आणि गेले चाळीस वर्ष या विभागामध्ये आम्ही गणपतीच्या उत्सवामध्ये शक्यतो देखाव उभे करत असताना एक काळजी घेतो की धार्मिक जी पण आपल्या महाराष्ट्रातली या पुऱ्या भारतातली स्थळं आहेत तिकडे उभे उभ उभारायचे. गेल्या चाळीस वर्षात आम्ही अनेक स्पर्धामध्ये भाग घेतला. लोकसत्ता गिरनार, महानगरपालिका अनेक स्पर्धामध्ये भाग घेतला, आम्हाला बक्षीससुद्धा मिळाले. पण कालांतराने इकडे लोकवस्ती वाढल्यामुळे आम्हाला हा गणपती अगोदर जे जागा करत होता रस्त्यावरती तर मी बंद करून पंचवीस वर्षानंतर इकडे छोट्या जागेत आम्ही केला. त्यामुळे जागेअभावी आम्हाला प्रत्यक्षात असं डेकोरेशन या सभामंडप उभारता येत नसल्याकारणाने जेवढी जागा शक्य आहे लोकांना रहदारीला अडथळा होऊ नये ते सगळी काळजी घेऊन आम्ही हा मंडप उभारून होईल तेवढा उभे स्वरूप देण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी चाळीसाव्या वर्षी आम्ही राम मंदिराची प्रतिकृती इकडे उभारलेली आहे. अनेक वर्ष आपण राम मंदिर उभारणीचं प्रतीक्षा करत होतो, ओपनिंगची परीक्षा करत होतो, प्रतीक्षा करत होतो. यावर्षी ती पूर्ण झाली आणि प्रत्येक माणूस अजून अयोध्येला जाऊन राम मंदिर दर्शन, मंदिराचं दर्शन घेण्याची इच्छा असून जाऊ शकत नाही. आमचे कलाकार जे आर्टिस्ट आहेत त्यांना आम्ही अयोध्येला पाठवून ही संपूर्ण इथले प्रतिकृतीचे फोटो घेऊन हे पिलर्स, हे सगळे बाकीचे जी वरती छत आहे, त्याच्यानंतर ते डोम आहे, यांचे फोटोग्राफ घेऊन आम्ही त्याची नक्कल करून इकडे राम मंदिर प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केला. वास्तविक राम मंदिर खूप भव्य आहे, तीन माळ्याचं आहे, ते शक्य नाही मुंबईत उभारणं. जागा असेल ना की ते पण केलं असतं, पण जागा ते करू शकत नाही. म्हणून शक्य होईल तेवढं उभेपणा आणण्याचा आणि लोकांना रामाचं दर्शन या छोट्याशा जागेमध्ये द्यायचं हा आमचा जो प्रयत्न या वर्षाचा होता तो आम्ही पूर्ण केला आहे. आणि विशेष म्हणजे लोकांना दर्शन घेण्यासाठी लाईन जी लागते, दरवर्षी आम्ही मंडपच्या आतमध्ये करतो. यावर्षी आमची कल्पना अशी होती की खुलं मंदिर असावं, येता जाताना मूर्तीचं दर्शन व्हावं, मंदिराचं दर्शन व्हावं, जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे न राहता येता जाताना दर्शन घेऊ शकतील. ज्यांना खरोखरच देवाच्या गणपती बाप्पाच्या जवळ दर्शन घ्यायचं ते आतमध्ये येऊन दर्शन घेतात. त्यामुळे यावर्षी एकदम सुटसुटीतपणा आहे, लोकांची जास्त गर्दी राहत नाही, साचून ते म्हणजे पे लोक दर्शन घेताना रांगेत उभं राहावं लागत. हे यावर्षी.